पेण तालुक्यातील बळवली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील ग्रामसेविका शीतल जाधव यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून अवैध उत्खननास परवानगी देत शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवण्यासह बळवली ग्रामस्थांची फसवणूक केल्याचा आरोप बळवली ग्रामस्थांनी केला आहे. या ग्रामसेविकेवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी स्वातंत्र्य दिनापासून बळवली येथील बळीराम पदम पाटील यांच्यासह इतर ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की पेण तालुक्यातील बळवली ग्रामपंचायत हद्दीतील मौजे बळवली गावातील सर्वे नंबर सामूहिक मालकीचे असताना सुद्धा हिरामण चांगू सुर्वे आणि वामन शंकर काकडे यांच्यासह बळवली ग्रामस्थांच्या सोसायटीची जागा असताना फक्त एकाच व्यक्तीला एन ओ सी देत पदाचा गैरवापर केल्याचा आरोप बळवली ग्रामस्थांनी केला आहे.
पहिल्यांदाच उपोषणाचा पाऊल आमच्या गाव गावाला उचलायला लागला. एवढा गाव हे आमच्या गावाची पद्धत आहे तशी. कारण गावामध्ये जे आमच्या उत्खनन वगैरे केलेलं आहे, गाव सोसायटीची जागा असून सुद्धा त्या जागेमध्ये उत्खनन झाले असं आमचे सगळे ग्रामस्थांची म्हणणं आहे आमचं. कारण ती जो ब्याऐंशी एक दोन तीन अशा जो गट गटबुक नकाशा एकच आहे, त्याची काय फोड झालेली नाही. आणि त्याच्यामध्ये एकतीस एकर ही इतर समाजाची आणि आमच्या गाववाल्यांची एकशे बावन्न एकर जागा, एकूण एकशे त्र्याऐंशी एकर जागा एकत्र असून सुद्धा तिचा फोड न होता सुद्धा आज शेकडो डंफर नव्हे तर हजारो डंफरची माती त्यातनं उत्खनन करून नेली. आणि आमच्या इथल्या शासकीय कर्मचारी म्हणून ग्रामसेवक यांचा तिथं लक्ष पाहिजे होता, पण त्या ग्रामसेवक ग्रामसेवक आणि शासकीय कर्मचारी असून सुद्धा कोणाच्या तरी दबावाखाली येऊन त्यांना विरोध न करता त्यांना एनओसी वगैरे देऊन त्याच्यामध्ये उत्खनन झालेलं आहे. जर हे गावाची जर आमची जर माती जर गेली किंवा गावाचा एवढा मोठा नुकसान जात होत असेल, आपण गाववाल्यांनी गप बसणं हे योग्य नाही. तरी आमच्या बलिराम पदम पाटील या तरुणांनी गावाच्या हितासाठी एवढं टोकाचं पाऊल उचललं स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, तरी त्याबद्दल माझं त्यांना ह्या उपोषणाला जाहीर माझा पाठिंबा आहे त्यांना.
कारण आमच्या गावातील सोसायटी जी गावाची पूर्ण सोसायटी आहे त्या ग्रामस्थांना विश्वासात न घेता ग्रामसेविका शीतल जाधव यांनी ते नऊ सहा तेवीसला ही एन ओ सी दिलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही चौकशी केली असता मी एक चोवीस सात चोवीसला नकाशा काढलेला असताना त्यामध्ये कुठल्याही आकारफोड झालेली नाही. ही टोटल जागा पूर्णतः फॉरेस्टची आहे, गावकीची म्हणजे सामाजिक जागा आहे, प्लस त्याच्यात सुरे हिरमन सुरेची पण जागा आहे. असे असताना अजून आकारफोड नसताना ग्रामसेवकांनी एन ओ सी दिलीच कशी? त्यासाठी मी वरिष्ठ त्यांच्या अधिकारी सी ओ, गट विकास अधिकारी, पे पेण पंचायत आणि यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे, नेहा भोसले मॅडम सी ओ यांना. तर त्या अनुषंगाने तिच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. महत्त्वाचं म्हणजे ही जी एन ओ सी दिली ही ग्रामसेवक शीतल जाधव आणि माजी सरपंच यांनी मिलीभगत करून गावाला विश्वासात न घेता ही दिलेली आहे. त्यासाठी मा मी आमरण करतोय, पण माझी एक सरळ सरळ मागणी आहे, शीतल जाधव यांना चौकशी करून कठोर कारवाई करावी, हीच माझी नम्र विनंती आहे. तोपर्यंत आम आमरण उपोषण चालू राहील.